Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, आज आम्ही आलो आहे रामबागेमध्ये फिरायला. तर खूप म्हणजे खूप छान आहे रामबाग. तर तर चला तुम्हाला दाखवते पूर्ण फिरून. तर शंभू आणि हे गेले आहेत पुढे. तर बघा, शंभू खेळतो आहे इकडे. काय हो, शंभूचा खाऊ तुम्हीच खायला लागले.
हा हा, भूक लागली मला, मी काय करू मग?
<laughs> शंभू शंभू कुठे गेला?
तर तिकडे लांब काढाय बघतो.
हो, तिकडे शंभू आहे का?
हा होय.
त्याला कळ लागली, जा ना पटकन, जा जा जा, जा लवकर लवकर, पकडा पकडा. यो या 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 ये ना पुढं.
पकडना.
नाही येत का
जगो पकडना.
शंभू?
मम्मी, करू का बंद?
हाय, तर बघा इकडे खूप म्हणजे खूप सुंदर अशी फुलं आहेत आणि इकडे असं काही पाणी, याला काय बोलतात तो?
कारंजा.
तर इकडे असं काही कारंजा आहे, तर याला काय बोलतात हे मला माहित नव्हतं. शंभू बघतो इथून मज्जा. शंभू जाशील आतमध्ये, आतमध्ये जाशील.
जा परत करा पण करायला लागला. काय करायला लागेल बरं? काय करणार?
आता आता पाप हो वा, पिचकारी आहे अशी वाटतंय ना, पिचकारी अशी असं रंगीत वाटतंय.
हा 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 हा.
आता यायला चालू होईन असं, आता आम्हाला चालू होईन तेव्हा ओ रे. अरे ते वा, असं पळायला यायला पाहिजे
काय बडबड झाली? ये बघ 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 बघ, किती वरती गेले बघ बघ बघ.
असं वाटतंय. होळी आहे, पिचकारी आहे होळी
होली आहे काय?
असं वाटत.
बघ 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 शंभू बघ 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 ना शंभू, किती उंच गेले बघ.
होळी आहे, होळी पिचकारी वारी
कोणता किल्ला आहे शंभू?
शिवनेरी.
शिवनेरी आहे काय? तर चला आता आपण चढूया किल्ल्यावर. शंभू चढतोय बघा पुढं.
लाकडाचं आहे, मातीचं आहे ना.
तर बघा मित्रांनो, हा आहे किल्ला. तर आता आम्ही चढणार आहे या किल्ल्यावर. तर बघा बाहेरून असा दिसतोय. तर चला आतमधून जायला जागा आहे.
महाराज इथला अम्मा, मी महाराज इथला.
तिकडे वरती हो जरा पडशील. वाव,
पुरा खेत आहे, खेत.
मोबाईल काय बघता? इकडे किती भारी वाटते बघा.
चला खाऊया आता, काहीतरी खाली जाऊन.
इथं हा जाऊ ना तिकडे जाऊन खाऊ.
थांब, मी खाऊन आलो.
नको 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 जाऊ. अरे इकडे या.
पाणी पुन्हा आहे. मी कोण आहे बाई?
काय रे कशाला गेला? या या या, इकडून येतोय ना.
कुठं का इकडं?
आलास का नाही?
आलो आलो.
इकडे का तू? अरे उंदरासारखा इकडून शिरतो तिकडून निघतोय. हाय फ्रेंड्स, तर बघा मस्तपैकी फिरून बिरून झाला आता. तर इकडे आणला होता खाऊ. तर खाऊचा कार्यक्रम आता संपत आलेला आहे. आता निघायचं आहे घरी. तर शंभूचं खायचं अजून बाकी आहे. शंभू काय खातो?
चिप्स,
चिप्स. आणि हे काय इकडं काय आणलं होतं?
पाणीपुरी.
पाणीपुरी. आणि हे बिस्किट शिल्लक राहिलं. तर चला. हाय फ्रेंड्स, तर बघा खूप म्हणजे खूप वेळ झाला आलेलं, खूप एन्जॉय पण केला, पण शंभूचं काय खेळून अजून पोट भराना. तर शंभू अजून तिकडेच खेळतोय. तर म्हटलं आता चला निघावं, आता वेळ झालाय. आणि तर शंभू काही ऐकना, तर पप्पासोबत पप्पाला पण तिकडेच थांबून घेतलंय आणि तिकडेच घसरगुंडी झोका वगैरे खेळतोय. तर मी आले आहे इकडे, बसले आहे गाडीवर येऊन. तर बघते आहे वाट त्यांची. तर चला, खूप म्हणजे खूप मस्त वाटलं इकडे फिरून. तर बघा आत्ताशी आलाय शंभू. काय रे एवढा वेळ काय एवढा वेळ काय केला?
काय? हा. आणि काय होते तेव्हा?
हा लय मज्जा आली का?
हा,
काय काय खेळला?
सगळे झुले.
घाम आलाय बार.
तुम्ही पुसता त्याचा काम मग पुसा. हा पुसा पुसा, चांगली मालिश बिलिश करा.
चल आता घरी.
हो कसं केलं दिसत हो माझे कपडे करतात.
काढून द्या तुमचं, द्या त्याला काढून घालाय. तुमचं त्या काढून द्या त्याला घालाय. हा
तेच करतात.
उतर ना.
नाही तर दोन बिवून आणा कुठून तरी दोन. हा
तेच करतो रे.
आणा ना दोन आणा कुठून, काढून दे रे पप्पाकडे. पप्पाकडे काढून दे. हा दे काढून दे पप्पा दोन आणि
एक रूम बी माहिती काय काढायला.
दे दे दे. तो त्यांनी काढलंय घ्या. दोन आणा कुठून तरी.
बनेल आहे का आतून?
हा हा.
बनेल आहे का?
हा दे
चल सर बाजू मध्ये बस आता.
दोन आणा ते कबर नको.
नको नको चल. कुठं गाडी जातो गोव्याला?
हा
कुठं जायचं?
पप्पा एक काम करा आता, एक मिनिट तिथं घ्या ना मला.
हम्म.
हे याला दिसतेच कुठून काही ना काही. काय घ्या ना,
तिथं तिथं जा नाही.
बास कर आता.
एक मालच चला.
नाही नाही ए ऐ चल
काय तिथं चल, ठीक आहे, चल मग चल.
चल, टाइम झाला घरी जायचं.
घरी कशाला इथं चल,
नको नको नंतर खेळू दे.
इकडं पाळले.